नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा Chocolate cake. तर कस्टमरची खास अशी डिमांड होती आणि त्यांनी डिझाईनसुद्धा पाठवली होती, तर मी त्याच पद्धतीने हा केक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की हा केक तुम्हाला कसा वाटला आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, मी त्याचा उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. तर बघा, हा अर्धा किलोचा केक होता, तर मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा chocolate cake sponge ready केला होता आणि गॅसवरतीच मी बेक केला होता. तर खूप छान असा हा केक स्पॉन्ज बेक झाला होता आणि मी नंतर याच्या तीन लेयर्स कट केलेले आहे. फर्स्ट लेअर केक बोर्डवर ठेवलेली आहे आणि आता आपण याला आयसिंग करून घेणार आहोत. तर शुगर सिरप जे मी बनवलं होतं त्यामध्ये मी फक्त चार टेबलस्पून साखर टाकली होती आणि हे शुगर सिरप रेडी केलं होतं. तर तुम्ही याच्यामध्ये चॉकलेट गनाश किंवा गनाश किंवा आपण याच्यामध्ये कॉफी पावडरसुद्धा टाकू शकतो, जेणेकरून आपल्या केकला खूप छान अशी टेस्ट येते. तर सेकंड लेअर ठेवलेली आहे, शुगर सिरप करणार आहे आणि नंतर आपण क्रीम लावून छान असं याला आयसिंग करून घेत आहोत. तर याच्यामध्येच मी गनाश टाकलेला आहे, तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने याला आपण आयसिंग करत असताना साईडच्या कडासुद्धा व्यवस्थित अशा एकसारख्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या केकला पूर्ण व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल. तर बघा, मी केकच्या क्रीममध्ये सुद्धा गनाश वापरलेला आहे आणि नंतर वरूनसुद्धा गनाश लावलेला आहे आणि वरती चॉकलेट कंपाऊंड क्रश करून टाकलेला आहे. तर यामुळे आपल्या केकला खूप छान अशी टेस्ट येणार आहे आणि ज्या कस्टमरसाठी मी हे केक बनवला होता त्यांनासुद्धा केकची टेस्ट खूप खूप आवडली होती आणि त्यांनी मला सेकंड ऑर्डरसुद्धा त्यांनीच दिली होती. तर अशा पद्धतीने मला चॉकलेट केकच्या ऑर्डरसुद्धा खूप यायला लागल्या आहेत. जर तुम्हालासुद्धा अशाच केकच्या खूप ऑर्डर मिळवायच्या असतील तर तुम्ही प्रॉफिटकडे न बघता छान असा केक टेस्टसाठी बनवून दिला तर कस्टमर नक्कीच वाढतील असं मला तरी वाटतं. तर बघा, याला क्रमकोट करून झाल्यानंतर मी हा केक अर्धा तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता. आता याला आपण प्रॉपर आयसिंग करून घेणार आहोत. तर बघा, माझ्याकडे स्क्रॅपर नव्हता तर मी या कार्डच्या साहाय्याने याला छान असं आयसिंग करून घेणार आहे. तर माझा टर्न टेबल काही व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मला व्यवस्थित रोटेट करता येत नव्हतं, तरीसुद्धा मी पूर्णपणे व्यवस्थित अशी आयसिंग करणारच आहे. तर तुम्ही पाहू शकता, याला वरून आपल्याला गनाशसुद्धा टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे प्रॉपर आयसिंग नाही केली तरीही चालू शकते, तरीसुद्धा तुम्ही पहा व्यवस्थित अशी आयसिंग आलेली आहे. तर हे बघा, मी चॉकलेट गनाश रेडी करून घेतलेला आहे. तर खूप असं शायनी गनाश हे रेडी झालेलं आहे.
तर हे सर्व गनाश मी आता केकवरती पोर करून घेणार आहे आणि आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित असं गनाश स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर छान असं हे गनाश स्प्रेड करून झालेलं आहे. हे आणि हे खूप शायनी असं गनाश तुम्हाला दिसत असेल, तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं हे गनाश माझं स्प्रेड झालेलं आहे. आता आपण याला डेकोरेशन करूया. तर तुम्ही पाहू शकता आता आपण स्टार नोझलने याला बॉर्डर करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याला चॉकलेट डच क्रीमनेच पूर्ण बॉर्डर कवर करून घेतलेली आहे आणि नंतर आपण वरच्या साईडला सुद्धा डिझाईन करून घेणार आहोत. तर बघा अशी वेणीची डिझाईन मी बनवलेली आहे. तर कस्टमरने मला याच पद्धतीने केक बनवण्यासाठी सांगितला होता आणि नंतर काही मी गार्निशिंग रेडी केलं होतं चॉकलेटचं, ते तुम्ही पाहू शकता. याच्यावरती आपण गोल्डन स्प्रेसुद्धा करून घेतलेला आहे आणि आता हे आपण याच्यावरती लावून घेणार आहोत. तर त्याआधी मी ज्या कस्टमरचा वाढदिवस होता त्याचं नावसुद्धा याच्यावर व्हाईट चॉकलेट कंपाऊंडने तयार केलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे चॉकलेट गार्निशिंग रेडी केलं होतं ते सुद्धा याच्यावरती लावून घेणार आहे. तर बघा गोल्डन स्प्रे केल्यामुळे या चॉकलेट गार्निशिंगला खूप छान असा लुक आलेला आहे. तर जवळपास माझ्या पाच ते सहा ऑर्डर याच पद्धतीने मी कंप्लीट केलेले आहेत. तर माझे पाठीमागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की बघून घ्या. आणि नंतर काही मी गोल्डन शुगर बॉल टाकून घेणार आहे. तर यामुळे आपला केक पूर्ण असा छान कव्हरसुद्धा होणार आहे आणि दिसायलासुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. तर हा केक मी तीनशे रुपयाला सेल केला होता आणि खूप छान असा केकला लुकसुद्धा आला होता. आणि ज्यांचा वाढदिवस होता त्यांच्या वाढदिवसाला आम्हालासुद्धा इन्व्हाइट केलं होतं, तर आम्हीसुद्धा सर्वजण गेलो होतो. तर तिथलीच मी काही व्हिडिओ क्लिपसुद्धा शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघून घ्या. तर बघा हा आपला केक पूर्ण असा कव्हर झालेला आहे डेकोरेशन करून. आणि नंतर साईडलासुद्धा मी केकच्या बॉर्डरला अशा पद्धतीने हे चॉकलेट गार्निशिंग लावून घेतलेलं आहे. तर पाहू शकता खूप छान असा केकला लुक आलेला आहे. तुम्हाला माझा हा केक कसा वाटला नक्की सांगा आणि जरी आवडला तरी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण परत येणार आहोत. तर बघा, हा माझ्या केकचा फायनल लुक आहे. परंतु नंतर याच्यावरती मी काही गोल्डन फ्लेक्ससुद्धा लावून घेतले होते, ते काही व्हिडिओमध्ये दिसले नाहीत, परंतु नंतर केकच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. हे बघा, अशा पद्धतीने मी हे गोल्डन फ्लेक्स लावून घेतले होते, त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला होता आणि कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला होता. तर त्याची काही व्हिडिओ क्लिप आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर अशा पद्धतीने हा केकचा फोटो केकचा फोटो आहे आणि नंतर केक कटिंग झाला. सर्वांनी खूप छान असं सेलिब्रेशन केलं आणि केकसुद्धा सर्वांना खूप आवडला होता. तर हा माझा केक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.